करायचं आहे. हेच आपलं आजचा उद्देश आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आज इथे जमलेले जे चिमुकले आहेत त्यांनी पोहोचायचं आहे आणि आज हा जो उपक्रम आपण राबवलेला आहे त्याला साध्य करण्यामध्ये आम्हा सर्वांना हातभार तुम्ही लावायचा आहे. इथे जमलेले सर्व स्टुडंट्स, त्यांचे टीचर्स यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की पोलीस प्रशासनाच्या या हाकेला तुम्ही प्रतिसाद दिला आणि समोर येऊन आम्हाला मदत केली. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी व अंमलदार ज्यांनी याच्यावर महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे त्यांचंही मी कौतुक करतो. धन्यवाद.
हे असं बऱ्याचशा गोष्टी तुमच्या व्हॉट्सअपवर होतात, बरोबर आहे? इंस्टाग्राम, स्नॅपचॅट यूज करतात, मग त्याच्यामध्ये काय असतं, तुम्ही स्टोरी अपलोड करता, स्टेटस टाकतो, कधी कधी फोटो टाकतो. जर का मी आज गोव्याला फिरायला गेले ना, अजून काय काय होऊ शकतं?
हेंडे सर, थोडं वरी, थोडंसं. थोडं इकडं, थोडं इकडं.